Hi friends, Sandhya's marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माझ्या आईने बनवून दिलेल्या मुरमुऱ्यांच्या लाडूची रेसिपी. तर फ्रेंड्स, मी ज्या रेसिपी टाकते त्याचे नोटिफिकेशन मिळावे म्हणून बेलवर प्रेस करा आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 2 गुळाच्या बट्ट्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण याला एका कटोऱ्यात घालूया. त्यात मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे गूळ विरघळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम असायला हवी. आता हे गूळ विरघळलेलं आहे. आपल्याला याला थोडं घट्टसर करायचं आहे, तर सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. साधारणतः आपल्याला 5 मिनटं याला थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. हाताला चिकटेल एवढं आणि पाणी थोडंसं त्यातलं आटलं पाहिजे अशा प्रकारे. आता यात आपण वेलची पूड घालूया अर्धा चमचा. शेंगदाणा कूट मी भाजून कुटून घेतलेले आहेत 2 चमचे आणि तीळसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत 2 चमचे. तर अशा प्रकारचं प्रमाण घ्यायचं आणि यात साधारणतः 1 पाव मुरमुरे मी घालणार आहे. हे मिक्स केलं की यात आपल्याला मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. आता ते सुद्धा आपल्याला थोडे थोडे घालायचे इथे आणि मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम आता एकदम कमी ठेवायची. हे गॅसवरच असताना आपल्याला मुरमुरे घालून घ्यायचे आणि सतत ढवळत राहायचं आहे अशा प्रकारे. बघा, गूळ आपलं दिसलं पाहिजे मुरमुऱ्यांमध्ये आणि याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे आता आणि यांना एकदम स्पीडनी फटाफट बांधून घ्यावं लागतात लाडवांना, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते किंवा पाक घट्ट होण्याची शक्यता असते. तर हातात थोडासा गोळा घेऊन आपल्याला सतत हलवायचं आहे याला आणि नंतर थोड्या वेळाने थोडं थोडं प्रेस करून त्याला घट्ट करायचं आहे. बघा, अशा प्रकारे लाडू तयार झालेला आहे. ह्याचप्रमाणे मी बाकी लाडूसुद्धा बनवून घेणार आहे. तीळ संक्रांतला अशा प्रकारे लाडू सगळीकडेच बनवले जातात. कधी कधी ते जमतात आणि कधी जमत नाहीत, परंतु या प्रमाणाने तुम्ही बनवलं किंवा या पद्धतीने तुम्ही बनवले तर तुमचे लाडू कधीच फुटणार नाही. नक्की करून बघा आणि मला सांगा की तुमचे लाडू जमले की नाहीत. बघा, अशा प्रकारे आपले हे मुरमुऱ्याचे लाडू तयार आहेत.
तर तुम्हाला माझी हे पद्धत आवडली असेल तर माझ्या ह्या मुरमुऱ्याच्या लाडवाच्या रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.